नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे वाजलेले आहेत बारा आणि आम्ही निघालेलो आहे आपली सुपर कॅरी सर्व्हिसिंगला घेऊन. तर सुपर कॅरीची सर्व्हिसिंग करण्यासाठी आता आपल्याला खूप लेट झालेला आहे, कारण सकाळी दहा वाजता बोलवलं होतं त्यांनी, साडेनऊच्या पुढे. तर आपण एक ऑर्डर केली सकाळची आणि आता घेऊन निघालेलो आहे, कारण दोन दिवस त्यांनी सांगितलं आहे की सर्व्हिसिंगला एक दिवस आणि त्याच्या वॉरंटीसाठी टायरची वॉरंटी घ्यायची आपल्याला, कारण टायर पाहू शकता तुम्ही खूपच बेकार अवस्था झालेली आहे टायरांची, पाहू शकता हे तारा वगैरे निघालेले आहेत पूर्ण. त्याच्यामुळे आपल्याला वॉरंटीमध्ये दाखवायचं आहे की नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे, तारा काय निघायचं प्रॉब्लेम आहे, आतून बाहेरून दोन्हीकडनं निघालेले आहेत. आणि पाहू शकता हा एक टायर एकदम खतरनाक अवस्था झालेली आहे, तर त्याच्यामुळं आणि पूर्णच टायरच्या ता तारा निघालेल्या आहेत सगळ्याचे सगळेच. तर आता ही सिट्रॉन गाडी आपण पॅक करून घेऊन चाललेलो आहे याच्यामध्ये टेम्पोमध्ये, कारण आपल्याला येताना काहीच अवेलेबिलिटी नाही आहे बसची आणि बसने खूप त्रास होतो, म्हणून ही गाडी चार्जिंगची गाडी घेऊन चाललेलो आहे. येताना तिकडं ही गाडी उतरवायची खाली आणि टेम्पो सर्व्हिसिंगला सोडून टायरच्या वॉरंटीसाठी सोडून दोन दिवस लागणार आहेत म्हटले, मग तोपर्यंत मग गाडी उतरवल्याच्या नंतर ही गाडी घेऊन आम्ही दोघं रिटर्न येणार. आणि शिव अजून शाळेतून आलेला नाही आहे, साडेबारा वाजता शाळेतून येणार आहे. तर तोपर्यंत आपण गाडीची सर्व्हिसिंगला टाकून आपलं काम कंप्लीट होईल. तर थोडीशी घाण झालेली आहे गाडी, तर जाता जाता वॉशिंग करावं म्हणतोय, म्हणजे जरा व्यवस्थित वाटेल, कारण चांगलं वाटत नाही सर्व्हिसिंगला देण्यासाठी. आणि हे बघा तारा किती निघालेत बाहेर, भयंकर तारा अशा बाहेर निघालेल्या आहेत, तर कसं तरी वाटते. आणि या टायरची जरा बरी आहे, कारण हा टायर वापरलेलाच नाही, हा स्टेपनीचा टायर आहे, म्हणून हा टायर अजून सही सलामत आहे. आणि डस्ट बघा किती, आता हे पावसाचं वातावरण होतं ना तीन चार दिवस, त्याच्यामुळं सगळं घाण चिखल, तुम्ही तुम्हाला रोडची अवस्था तर माहितीच आहे आपल्या इथल्या. हे बघा पूर्ण चिखल मड एकदम खतरनाक झालेला आहे. हे मड फ्लॅपसुद्धा बघा किती भरलेले आहेत, एकदम खतरनाक अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळे आता आपण हिला सर्व्हिसिंगला टाकायला जाऊयात फायनली. प्रगतीचं पण उरकलेलं आहे, माझंही उरकलेलं आहे, तर चला. आणि शिवला नंतर तात्या घेऊन येणार आहेत पप्पा, आणि आल्याच्या नंतर अजून एक तासांनी येईल साडेबाराला, आत्याच्या इथं थांबेल, तोपर्यंत आम्ही गाडी सर्व्हिसिंगला टाकून येतोच. आणि खूप वेळ लागणार आहे तिकडं, कारण खूप जास्त लांब आहे हडपसर, जवळपास तीस किलोमीटर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्याला टायरच्या वॉरंटीसाठी इथं थोडंसं वेळ द्यावा लागणार आहे, त्याच्यामुळे थोडं टाईम लागणार आहे. तर चला फायनली जाऊन येऊया. मित्रांनो पाहू शकता गाडी एकदम मस्तपैकी पॅक केलेली आहे. किती पण तुम्ही हलवा ती हलू शकत नाही. आणि छानपैकी बघा दोन्ही साईडने या पद्धतीने पॅक केलेलं आहे. तुम्हाला कधी जर गाडी पॅक करायची असेल टेम्पोमध्ये तर अशा पद्धतीने पॅक करू शकता. बघा दोन्ही साईडने इकडे पॅक केलं आहे आणि इकडून गाडी पुढे जायला नको म्हणून इकडे समोर थोडा गॅप आहे म्हणून गाडी पुढे जायला नको म्हणून आपण दोरी बांधलेली आहे आणि इथं टायर लावलेला आहे जेणेकरून गाडी मागे पण येऊ नये. आणि अशा पद्धतीने इकडे मॅट वगैरे टाकून त्याला पुट्ट्याचं पॅकिंग केलेलं आहे खाली, म्हणजे आपल्या गाडीचा टप खराब होऊ नये म्हणून. पहा इकडून पण छानपैकी पॅक केलेले आहे आणि इथनं पण तर खूप छान पॅकिंग झालेली आहे आणि गाडी कशीच हलू शकत नाही आहे. तुम्ही पाहू शकता मागे पुढे पण होत नाही आणि आजूबाजूला पण होत नाही. तर चला चलो साईनाथ महाराज की जय, गणपती बाप्पा की जय,
जय जय काळूबाई की जय.
काळूबाईच्या नावानं चांग भलं. आणि पाहू शकता सी एन जी पण संपलेला आहे, तर आपल्याला सी एन जी पण टाकावं लागणार आहे, थोडाफार टाकूयात जाताना. तर चला सी एन जी वगैरे टाकून घेतलेला आहे थोडाफार, जेणेकरून आपण गा आपली गाडी जाऊन येऊ शकते म्हणून. तर आता कॉलेजच्या पुढे आलेलो आहे. तर मित्रांनो एक मोठा सीन झालेला आहे आपल्यासोबत. आपण आता शिवला घेऊन चाललेलो आहे आणि शिवने फॅन पण घेतलाय सोबत. विषय काय झालाय, आपली चार्जिंगच्या गाडीची हे हे असं असतं बघा, हे रोज पाडापाडी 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 डोकं फिरायचे काम झाले.
रक्षाबंधन.
या या हो या या
कुठे आहे रक्षाबंधन? अरे बापरे, मला का मला वा
मला दिले. हा, तुम्हाला बी आणि मला बी.
आहो या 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 फास्ट नाही ऐको
thank you. काय करायचे हाय का, हे असे काम करते बघा, लय अवघड काम आहे तुझं.
रक्षाबंधन आहे.
Thank you.
तू आईला पण रक्षाबंधन का?
हो.
आपल्याकडे
वा वा वा, व्हेरी नाईस. तर मित्रांनो माझ्या सिट्रॉनची चार्जिंगच्या गाडीची चावी घरीच विसरलो होतो आणि खूप लांबून परत रिटर्न आलोय.
हे बघा म्हणून
खराडीला जाऊन आलोय. खराडीला खराडी
खाली बसा.
खराडीला.
हा म्हणजे खराडी किती किलोमीटर माहिती आहे का?
लांब.
अरे बापरे, जवळपास बारा किलोमीटर आहे.
बसा बसा
बारा किलोमीटर पुढे जाऊन आपण परत रिटर्न आलेलो आहे या एका चावीसाठी.
बस बाई
कारण सिट्रॉनची गाडीची चावी जर आपण सोबत नसती तर आप येताना आपल्याला प्रॉब्लेम झाला असता, म्हणून परत रिटर्न यावं लागलं.
बस बाई.
आणि उन्हातानाचं खूप ऊन आहे आज मित्रांनो, पाहू शकता भयंकर असं ऊन पडलेलं आहे. आणि ह्या उन्हातानामध्ये आपण ही सिट्रॉन गाडी घेऊन गेलो होतो, जेणेकरून आपल्याला मस्तपैकी परत रिटर्न येता येईल.
मुंग्या.
परंतु या गाडीची चावी आपल्याकडेच राहिल्यामुळं बरं ठीक आहे.
मुंग्या.
मग आता परत घरी येऊन चावी घेतलेली आहे आणि आता फायनली थोडंसं खाऊन पिऊन निघत आहोत. आणि आता शिव आईला राखी बांधत आहे. शिव म्हणतो रक्षा तू नको बोलू रे मधी मधी, सांगितलं ना का बस.
<laughs> तर फायनली शिवने टॉकिंग कॅक्टस त्याचा मित्र आहे त्याला पण राखी बांधलेली आणि मला पण राखी बांधलेली आहे बघा छानपैकी. तिघांना पण आमच्या राखी बांधली शिवने छानपैकी. तर शिवला आपण गिफ्ट देऊ काहीतरी हा टाइमपास. तर मित्रांनो छानपैकी गाडी धुवत होतो, आत्ताच लाईट आली होती आणि जस्ट परत लाईट गेली आणि बघा इतका सारा चिखल निघालाय आणि अजून खूप सारा निघालेला आहे. आणि पाहू शकता इथे मोठे मोठे चिखलाचे ढेकळं पडलेले आहेत खाली. एवढा डेंजर रोड असतो आपल्या साईडला, पाहू शकता किती खतरनाक चिखल आहे, लयच बेकार. तरी अजून खूप आहे आतमध्ये, तो काढायचा राहिलाय. पाहू शकता किती बेकार प्रमाणात चिखल अडकलेला इथं, लय खतरनाक चिखल आहे. एवढा सगळा चिखल आता काढायचा आहे, राहिलाय अजून. आणि शिव इथं मस्त खेळत बसलाय घोडा. तर मित्रांनो आपण फायनली वॉशिंग सेंटरला गाडी आणलेली आहे धुवायला, कारण आपल्या घरी गाडी धुवायला लावली होती. तर अर्धी साईड पलीकडली साईड केली कंप्लीट आणि अलीकडली साईड राहिली कंप्लीट करायची, म्हणून आता अलीकडल्या साईडने वॉशिंग सेंटरला आणलेली आहे गाडी धुवायला. लयच बेकार अवस्था झाली होती म्हणून. तर मित्रांनो आता आपण खराडीच्या बायपासला पोहोचलेलो आहे आणि पाहू शकता किती मस्त धोधो पाऊस आलेला आहे.
आपली ते हेवल गाडी तिथून भिजत भिजत आंघोळ
आणि
नाही रे, आंघोळ करते, आंघोळ
करून चालली.
आणि आपले मागे पाहू शकता सिट्रॉन गाडी <laughs> आंघोळ करत करत चाललेली आहे.
आंघोळ करते. जशी हिची आंघोळ घातली, आता ती आंघोळ करते.
<laughs>
ती म्हणली असेल मी लय स्पीड आंघोळ केली, आता मी बारीक बारीक करते, कारण हिनं लय मोठ्या स्पीड आंघोळ केली ना, मग ती बारीक बारीक करते. असं आहे. शिवाई गाडी कशी हे बघ कसं, अरे धो धो काहीच पाऊस नाही, आपल्या गावाकडे लय पाऊस असतो.
कोणती ही?
हे मूळमूळ पाऊस हे पुण्यामध्ये लोकांना असं वाटतं इतकसा पाऊस झाला की भलं लय मोठा पाऊस झाला, मुसळधार
कोणतं आहे?
ते पाय तिथं किती पाऊस आलाय ते बघ शिव, ते वरती दिसते पाणी किती पडते.
झाला. अरे या पावसाला काहीच नाही, आमच्या गावाकडे लय पाऊस असतो.
हो.
<laughs>
हॅलो रे, आपल्या गावाकडे लय पाऊस पडतो का नाही मित्रांनो?
हिंगोलीला हिंगोलीला अरे बापरे इथं बघा किती पाऊस आला.
हा हिंगोलीला इथं इतकसा पाऊस पडला, सगळे नली ना
वर्ल्ड ट्रेड सेंटरला बघा किती पाऊस आलेला आहे मित्रांनो.
कुठं पा.
आणि जबरदस्त धुकं आलंय मित्रांनो. आता काचा पुसावं लागतात, हे असं तेव्हा ते धुकं जात असतं.
अरे काय, अरे काय टाकलं, अरे फडकं इतकंच आणलं ना भाऊ, अरे काय टाकणार.
आता फडक्याने पुसावं लागते. <laughs> चांगलं फडकं घरी ठेवून आलो गाड सर्व्हिसिंगला सोडायचे म्हणून.
हा ना, गाडी लावायची होती ना. अरे काय ताप झाला रे,
<laughs>
मी
तू पुसतो होय, वा वा, चल
आणि शिव सुद्धा गाडी पुसायला लागलेला आहे मस्त छानपैकी, लयच भारी गाडी पुस.
हेल्प करतो, हेल्प फादर हेल्प.
हा हेल्प करतोय मला छानपैकी.
दिसतंय ती मला.
हो.
Father help.
Finally आपण सुझुकी सर्व्हिस सेंटरला आलेलो आहे मित्रांनो, मारुती सुझुकी अरिनाला. आहे ना शिव, रोड पाहिला? पाहिला रोड?
हो.
Very nice. तर शिवला रोड पाहायचा होता स्पेशल मित्रांनो, तर आपण एंट्री करत आहे. पाहूयात आता किती गर्दी आहे काय. तर फायनली मित्रांनो आपल्याला अपॉइंटमेंट मिळालेली आहे आणि आता छानपैकी गाडी इकडे पार्क केलेली आहे सर्व्हिस सेंटरला, हडपसर येथे. ते पाहू शकता, तिथं सर्व्हिस लिहिलेलं आहे, तिथं सर्व्हिस सेंटर आहे. आणि आपली आता ही गाडी काढून घ्यायची आहे सिट्रॉन. आणि मस्तपैकी आता बघा ही चुकलेली आहे, चुकून हिच्याकडनं हॉर्न वाजवण्यात आलेला आहे आणि घाबरली लई. <laughs> हॉर्न वाजल्यामुळे लई घाबरली. <laughs> शिव, अरे आई कशी घाबरली पाहिल का? तुझं तर गेममध्येच लक्ष आहे.
लय घाबरले. असं हात ठेवला
हां
आणि असं झालं, असं झालं.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. तर मित्रांनो ते सुद्धा व्हिडिओ बनवत आहेत आपले सेल्समॅन. टायर एकदम तारा बाहेर निघाल्यामुळे अवघडच कंडिशन झालेली आहे. तर फायनली मित्रांनो आपण गाडी खाली घेतलेली आहे आणि आता आपण घरी चाललेलो आहे. हां, तुझे ते पहिलं डोळ्याचं वर घे, चार्जिंग आहे पहिलं तुझ्या डोळ्याचं वर घे, आहे का?
नाही पप्पा.
तर चला मित्रांनो आता घरी जाऊयात. फायनली शोरूममधनं आपण गाडी इथे सोडलेली आहे आपली कॅरी. तर मित्रांनो आपण आता I T पार्कमध्ये आलेलो आहे, मगरपट्टा या I T पार्कमध्ये. पाहू शकता किती छान असं मस्त वातावरण आहे इकडे, निसर्गरम्य.
निसर्गरम्य. पाणी बघ किती छान पडतं.
हां, आणि शिव आता बघत बसलाय, चॉकलेट खातोय आता आणि मस्त छान वातावरणाचा आनंद घेतोय. तर मित्रांनो पाहू शकता किती छान असं मगरपट्टा सिटीमध्ये मस्त वाटतं, एकदम प्रसन्न निसर्गरम्य वाटतं आणि खूप असं छान असं झाडं आहे तिकडे आणि असं वेगळंच वातावरण, म्हणजे असं वाटतं की आपण खूप छान अशा बाहेरच्या देशामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो इथं मुलं या सोसायटीच्या बाहेर खूप छान असं स्केटिंग करत बसलेले आहेत आणि शिव म्हणतोय पप्पा मला कधी आणणार? त्याला म्हटलं तू पप्पा बाळा मोठा झाल्यावर आणू, आहे का नाही? <laughs>
नाही म्हणे, शिकलोय मी, शिकलोय.
हा हा
शिव, हे ग्राउंड वर बघ ना किती छान स्केटिंग खेळते.
हो का, अच्छा.
त्याला बॅलन्स पाहिजे बाळा.
मित्रांनो पाहू शकता किती छान अशी बिल्डिंग बांधलेली आहे तिथं.
जसं काय दुबईला आलो.
हो ना, दुबईला आल्यासारखं फील व्हायला लागले.
हा,
<laughs> तर मित्रांनो शिव किती छान खेळते, <laughs> लय भारी खेळत बसलाय ना. आपण आता आलेलो आहे खराडी इथल्या I T पार्कमध्ये. आपण आता वर्ल्ड ट्रेड सेंटर इथे आलेलो आहे खराडीमध्ये. तर शिव मस्त छानपैकी खेळत खेळतोय आणि प्रगती पण छानपैकी आता त्याला खेळवतीये, गार्डनमध्ये घेऊन गेली आहे <laughs> आणि त्या रेड्यावर बसवायला घेऊन गेली आहे. तर खूप छान खेळते, पहा किती छान खेळतोय शिव, त्या रेड्यासोबत खेळत बसलाय, <laughs> लय भारी.
वा वा, क्या बात आहे. पाहू शकता शिव किती छान खेळतोय रेड्यासोबत. <laughs> अरे बापरे, खाली बसलाय जाऊन. मित्रांनो, आपण आता वर्ल्ड ट्रेड सेंटरवरनं घरी चाललेलो आहे थेट छानपैकी. आणि शिव मस्त मजा करत होता, तर आता आपण थेट घरी निघाले. मित्रांनो, इतकी बेकार थंडी पसरलेली आहे आता, वातावरण चेंज झालंय अचानक मध्ये. आणि आम्ही आता मधल्या शॉर्टकटने चाललोय, खराडीच्या शॉर्टकटने डायरेक्ट लोहगाव येथे पोहोचणार आहे आता आपण. पण इतकी जबरदस्त थंडी वाटायला लागली ना मित्रांनो की अक्षरशः असं वाटायला लागलंय की बर्फ पडलाय, बर्फ कुठेतरी, अशी थंडी पडली. आणि या थंडीमध्ये इतकं <laughs> लय लयच म्हणजे लयच असं गार थंड वातावरण झालेलं आहे. शिवला काय थंडी वाजाना म्हणतो, कारण शिव मस्त पॅक झालेला ना, त्याच्यामुळे शिवला काहीच वाटेना झाले. पण आम्हाला तर इतकं दोघांना थंड वाटायला लागली, अशी कान वरती करून, हात असे वर करून असे बसावं, <laughs> कानाला बांधायला पाहिजे असं वाटते काहीतरी. पण आता शिवला मस्त बांधून घेतलं आपण, कारण आपल्याकडं जो रुमाल होता माझ्याकडे तो शिवला बांधलाय मस्तपैकी. आम्हाला दोघांना तर लय गार थंड, गा गार थंड. तर शिवला लय हसायला येतं मित्रांनो, कारण शिवला आनंद वाटतोय, कारण त्याला थंडीच वाजाना झाली.
हा काढून.
तर आपण आता काय करू, मधल्या शॉर्टकटनी वर घालू गाडी,
हे हे मला कोणता शॉर्टकट?
म्हणजे कसं आपल्याला खालून जायला नको. तर आता इतकं थंडगार झालंय बघा, प्रगतीला फार वाकडं वाकडं व्हायला लागले. शिवला हसायला येते, मलाही थोडं हसायला येते, पण मलाही थंडी वाजते. आणि प्रगतीला तर फार वाकडं वाकडं वाटायला लागले.
ए.
आणि आपण आता मधल्या शॉर्टकटनी चाललेलो आहे, त्याच्यामुळं आता आपल्याला लयच थंडी वाटत जास्तच वाटायला लागलेली.